laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला मिळत आहे, रोहिणी नैनाला सांगत असते की कलाला चावण्यासाठी जो साप आणलेला असतो बॉक्समध्ये तो या अनामिकानेच आणलेला असतो आणि तिनं आपलं काम अतिशय उत्तमरित्या केलेलं आहे. परंतु अनामिका मला सांग की राहुलने तुला या घरामध्ये आणलं, ठीक आहे, परंतु तुझं वैयक्तिक असं काय कारण आहे, तू इतकी सोडायला का पेटलेला आहे, तुझं इंटेन्शन काय आहे ते मला आधी सांग. दुसरीकडे आपण पाहत आहोत कला खूप दमलेली असते आणि अद्वैत तिच्या अंगावरती खूप प्रेमाने ब्लँकेट टाकत असतो. अद्वैत तिच्या जवळ जातो आणि मी हिची इतकी काळजी घेतोय असं त्याला आता प्रेमात पडल्याची जाणीव होते. अद्वैत म्हणतो किती काम करते, किती दमले आहे, म्हणून मी काळजी घेणं साहजिकच आहे ना, परंतु हिच्या ठिकाणी दुसरी व्यक्ती असती तर मी इतकं केलं असतं का, असे प्रश्न तो स्वतःलाच विचारत आहे. कारण आता त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळणार आहे की तो सुद्धा कलाच्या प्रेमात पडलेला आहे जितकी कला त्याच्या प्रेमात आहे.